मिळालेल्या माहितीनुसार पुढील एक तासात, बघा, पुढील एक तासात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तब्बल पैसे जमा होणार आहेत 3000 रुपये. काही बहिणींना तर मिळणार आहेत 4500 रुपये. हो, तुम्ही बरोबर ऐकतायत. आता 4500 रुपये कोणाला मिळणार आहे समजून घ्या. ज्या बहिणींना मागील 2 महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत त्यांना मागील 2 महिन्याचे 1500 1500 आणि जुलैचे 1500 टोटल 4500 येऊ शकतात. आणि भरपूर बहिणींना मागील जून महिन्याचे पैसे आले नाही त्यांना जूनचे पण पैसे मिळू शकतात आणि जुलैचे पण एकत्र 3000 रुपये येऊ शकतात. आणि सांगतात नाही, ऑगस्टचा जरी हप्ता आला तर मग चांगलंच काम आहे. दोन्ही महिन्याचे एकत्र हप्ते आले तर मग तुम्हाला 3000 रुपये येतील जुलै आणि ऑगस्टचे. आणि मागील काही हप्ते बाकी असतील तर ते पण मिळेल, जवळपास 4500 रुपयेपर्यंत येऊ शकतात मग काही बहिणींना. सर्वच बहिणींना मिळेल असं नाही, काही बहिणींना जास्त पैसे येतील, काही बहिणींना थोडेफार पैसे येतील. सांगता येत नाही, अचानकपणे पैसे येऊ शकतात पुढील 1 तासात किंवा 2 तासात. वाट बघा, SMS check करत राहा.